हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आम्ही काल रात्री जळगावहून मुंबईला आलो ट्रेनने आणि आता आमची फ्लाईट आहे. आम्ही कुठे जातोय ते तुम्हाला थंबनेलवरून तर कळलंच असेल. आणि आम्ही आता काय काय करू, ट्रिपला कशी मज्जा करू, कुठे जाऊ, ते सगळं तुम्हाला आता माझ्या व्हिडिओत पाहायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रिदान घेऊन आला ट्रॉली. आता मी एअरपोर्टला आलोय, पटकन जाऊन चेक इन करून घेतो आणि मग पुढचं दाखवते मी तुम्हाला. आम्ही पोहोचलो आहोत trivendrum इथे, म्हणजेच तिरूअनंतपुरम येथे. आम्ही एअरपोर्टपासून एक रेंटल कार केलेली, म्हणजे 7 दिवसासाठी आम्ही कार करून घेतली आहे. त्याचा पिकअप पॉईंट पण एअरपोर्ट होता. आम्ही 7 दिवस आता ते फिरू आणि कार सातव्या दिवशी पण एअरपोर्टला स्टॉप करू. आम्ही इकडे आलो, चेक इन केलं, एक रूम घेऊन घेतली आम्ही. चेक इन केलं, जेवण वगैरे झालं, आराम केला आणि आता आम्ही निघणार होतो padmanabhswamitemple आहे तिथे, एक विष्णूचं टेम्पल आहे तिथे जाणार होतो. पण इकडे आल्यावर आम्हाला समजलं की ते टेम्पल पहाटे 3ला ओपन होतं आणि 10 वाजता बंद होतं. त्यानंतर दिवसभर बंद असतं आणि संध्याकाळी 5ला सुरू होऊन 7 वाजता ते बंद होतं. मग आता आम्हाला लेट झालंय म्हणून इकडे जवळ एक बीच आहे तिकडे जाऊ आम्ही आणि टेम्पलला उद्या जाणार आहोत. आम्ही आता बीच साईडला आलोय. आधी वाटलं होतं इथे फिश वगैरे असेल मस्त तंदूर, पण असं गोव्यासारखं बीच नाहीये. हा थोडा गावाचा एरिया येतो म्हणून बीच थोडं लवकर बंद होतं इथलं. थोडा वेळ थांबू आणि मग इकडे समोरच चर्च आहे. जे जे बाप्पा केलं का रिदान? कसं केलं? कसं केलं? अरे बापरे. रिदान, तू ते येशू ख्रिस्तांना बाय केलं का? बाय करून दे ना मग. 3-4 रेस्टॉरंट सर्च केले पण एकही आवडलं नाही आम्हाला. शेवटी आता आम्ही आलो आहोत इम्पेरिया किचन. बघू आता इथे कसं चिकन म्हणते, कसं फूड मिळतंय. इकडे जेवायला आलो, कोणाचं काय तर रिदानला इकडे प्लेइंग एरिया सापडला. आता तो सगळं जेवण वगैरे विसरून इकडेच राहील, ऐकतही नाही, जेवायला येतही नाहीये. हळूहळू. भीती पण वाटत नाही त्याला. तंदुरी फिश आणि ही keral chicken, आईचा व्हेज आणि हे रिदानचे प्रॉन्स.
Schezwan noodles,
त्याला खूप घाई झाली आहे. चिकन फिश तर छान होतीच, पण जे व्हेज आयटम होते ते पण खूप छान होते. पनीरची पण टेस्ट छान होती, एकदम मस्त. परत जे कोणी येत असेल त्यांना इम्पेरिया किचन मी रेकमेंड करेन. मी काय त्यांची पब्लिसिटी म्हणून सांगत नाही, पण टेस्ट आवडली म्हणून सांगते. फूड खरंच खूप छान होतं, मन पण भरलं आणि पोट पण भरलं. आजच्या दिवसाचा शेवट ह्या सिझलिंग ब्राउनीने करते. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.